आ काय म्हणली? आ कुठलं पोरग? केवढा पसारा काढून ठेवली? एवढा पसारा काढतात का? आगावपणा करते तू. किती आगावपणा करते ते? आ का बरं नाही करत? तू करते आगावपणा.
मी हे पोरगं सगळेच मला पोरांना सगळे बंद करत आहे.
काय भांडणं करतात? हा, काय भांडणं करतात?
हे.
काय हे? बघ ते पसारा कसलं काढले. एवढा पसारा कोण काढतं का अन्वी? ते ठेव सगळं, चल झोपायचं आता, 4 वाजले, चल. मार खाशील, चल ठेव लवकर, पटकन ठेव. ठेव नाही तर लय मारीन मी. ठेव लवकर पटकन. हा ठेव सगळं, भर भर सगळं भर. ऐकते का नाही? ऐकणार आहे का नाही? नाही खेळायचं, भरायचं सगळं, ठेवायचं ते. मला का आता झोपायचं आहे मला एकतर सकाळ सकाळ उठले मी.
चला तिकडं.
कशाला आजीकडं? काय काम आहे आजीकडं? जा तुझ्या बापाच्या गावाला. तुझ्या बापाचं नाव, गावाचं नाव काय आहे?
माझ्या अन्वी.
नाही नाही, तुझ्या पप्पाच्या गावाचं नाव काय आहे? पप्पाचं गाव कोणतं आहे?
बाप्पाच्या हदुली.
हां. आ?
हदुली.
काय?
हदुली.
<laughs> नीट नीट सांग ना, काय गाव आहे? <coughs> हा? काय आहे तुझ्या पप्पाच्या गावाचं नाव? अनु, चॉकलेट देते, सांग काय आहे? चॉकी देते, खाऊ देते, सांग काय आहे?
पप्पाचे नाव अनु सोनू शिंदे.
हां. अनुचं नाव आहे ते.
मम्मा.
आ?
मला.